नागपुरातील प्रसिद्ध अशा संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर, श्रद्धानंद पेठ इथे दिनांक 27 नोव्हेंबर 2024ला दुपारी 12:30 वाजता ITIच्या सर्व ट्रेडसाठी कॅम्पस मुलाखत ॲप्रेंटिससाठीचे आयोजन केलेले आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर ITIच्या विद्यार्थ्यांसाठी उज्ज्वल भविष्य आहे आणि संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर इथे बिझनेस रेडी सोल्युशन, MIDC वाडी, हिंगणा, नागपूरतर्फे ITIच्या फिटर आणि टर्नर ट्रेडसाठी ॲप्रेंटिसची संधी आहे. त्यानंतर ट्रान्सरेल लायटिंग लिमिटेड, MIDC Dev Wardha येथील कंपनींसाठी ITIच्या फिटर आणि मशिनिस्ट ट्रेडसाठी CNC ऑपरेटरच्या जागांसाठी ॲप्रेंटिसची भरती होत आहे. त्यानंतर टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड, मिहान, नागपूर इथे ITIच्या सर्व ट्रेडला संधी आहे. या संधीचा फायदा टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड, मिहान इथे ITIच्या सर्व ट्रेडला ॲप्रेंटिसची संधी आहे. टाटा ॲडव्हान्स सिस्टीम हे नामांकित कंपनी, विमानाचे पार्ट बनवणारी ही कंपनी आहे. ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. ITI pass झाल्यानंतर प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याला ॲप्रेंटिस करणं आवश्यक असते. जोपर्यंत ॲप्रेंटिस पूर्ण होत नाही, त्याचा अभ्यासक्रम हा पूर्ण होत नाही. उदाहरणार्थ सांगायचं असल्यास, वेल्डर समजा एक वर्षाचा ट्रेड असेल तर त्याला एक वर्षाची ॲप्रेंटिसशिप करणं आवश्यक आहे, तेव्हाच त्याला NCVTचा प्रमाणपत्र मिळते. याचीसुद्धा प्रशिक्षणार्थ्यांनी नोंद घ्यावी आणि 27 नोव्हेंबर 2024ला दुपारी 12:30 वाजता संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे होणाऱ्या ॲप्रेंटिसच्या कॅम्पस मुलाखतीसाठी आपले दोन रिझ्यूम आणि डॉक्युमेंट्सची प्रत घेऊन स्वतः उपस्थित राहावे आणि जास्तीत जास्त या संधीचा फायदा घ्यावा, ही विनंती संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. धन्यवाद.